की त्यांनी अर्ज भरल्यापासून जोरदार मुसंडी मारत एकट्याच्या बलावरती कुणाचीही साथ न घेता, कुठचीही बाहेरची माणसं न बोलवता निस्वार्थपणे प्रेमापोटी उमेदवाराला विजयी करण्याकरता प्रचार मोहिमेत भाग घेतल्याबद्दल मी प्रथम त्यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. खरं तर निवडणुका येतात जातात, मग बऱ्याच वक्त्यांनी भाषणं केली. मगाशी माझे मित्र संदीप सोनवणे यांनी नेरळचा दाखला दिला. मी त्यांना माहिती देईल, थोडीशी माहिती त्यांना अर्धी आहे ती त्या थोड्या वेळात मी त्यांना ती माहिती देतो. परंतु प्रथम माझी जी पत्नी आहे किंवा मी आहे किंवा हे पोद्दार संकुल आहे, आपल्या समृद्धी कॉम्प्लेक्सच्या मागे नाव काय लागतं? काय लागतं? आवाज, भूक लागली आहे का? काय लागतं? आणि आपली पत्नी, माझी पत्नी उमेदवार कुठून आहे? आपलं देवस्थान कुठे आहे? म्हणजे समृद्धी कॉम्प्लेक्स गारपोलीची उमेदवार आहे, तुमची लेक आहे, तुमची सून आहे, तुमची मैत्रीण आहे, तुमची बहीण आहे. त्यामुळे तुमच्या घरातली उमेदवार उभी आहे. राजकीय भाषण करत असताना मला काही कुणावरती टीका करायची नाही आहे. संदीप सोनवणेजी त्या समृद्धी कॉम्प्लेक्समध्ये असणाऱ्या सगळ्या जाती धर्माच्या पर राज्यातील लोकांना जितू पाटील एक हक्काचा भाऊ, जितू पाटील एक हक्काचा मित्र, जितू पाटीलचं घर हे कधी चोवीस तास उघडं असतं. या पोद्दार संकुलामध्ये जेव्हा पाण्याचा प्रश्न होता त्यावेळेस माझ्याकडे आमचे मोहित सिंग असतील, तेव्हा अनिकेत होता, आमचे सकपाल भाऊ होते, सर्व टीम होती, आमच्या माता भगिनी होत्या. या संकुलातील प्रत्येक जाती धर्माच्या प्रत्येक माणसाकरता जितू पाटील आयुष्यात कधी जात पात धर्म बघितला नाही, हे तुमच्या माहितीकरता सांगतो. आणि नेरळचा प्रश्न राहिला तर तिथे एक मराठी, त्यांची पत्नी मराठी होती आणि ते बाहेरचे होते. अन्याय करणाऱ्याला कुठची जात नसते, अन्याय करणाऱ्याला कुठचा धर्म नसतो. छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अन्याय दिसेल तिथे तुमची लाथ बसली पाहिजे, ही आपल्या महापुरुषांची शिकवण आहे. तिला कुठचा धर्म नाही, तिला कुठचा प्रांत नाही. त्यामुळे इथे देखील पोद्दार संकुलामध्ये माझ्या माता भगिनींना त्रास देणारा मराठी जरी असेल, कुठच्या जाती धर्माचा जरी असेल, बाहेरचा असेल, आतला असेल, त्याचं रक्षण करणं, त्याचं संरक्षण करणं, त्यांना ताकद देणं हे काम या पोद्दार संकुलातील त्यांच्या घरातल्या माणसाचं म्हणजे अर्थात त्यांच्या हक्काच्या माणसाचं जितू पाटीलाचं असणार आहे. त्यामुळे निवडणुकीमध्ये लढत असताना किती लोक आले, किती गेले. मागचा पंचायत समिती सदस्याचं नाव काय माहिती आहे तुम्हाला? माहिती आहे का? मागच्या पंचायत समिती सदस्य पदाला इथे कोण उभं होतं?
माहिती तरी आहे का तुम्हाला? म्हणजे लोक निवडून येणार, परत तोंड दाखवणारच नाही. ही शोकांतिका राजकारणाची झालेली आहे. आज आम्ही एकवीस बावीस वर्ष राजकारणात काम करत असताना मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, लोकसभेला धनुष्यबाणाचं बारणे साहेबांचं काम असेल, तिकडे मनोहर भोईर मशाल असतील, आम्ही निस्वार्थपणे चांगले उमेदवार बघून, काँग्रेस असेल, सगळे पक्ष असतील, निस्वार्थपणे आम्ही कधी दुजाभाव न ठेवता, राजकीय वैर न ठेवता एक चांगले व्यक्तिमत्व म्हणून, चांगले उमेदवार म्हणून आदरणीय राजसाहेबांच्या आदेशानंतर सर्व पक्षांना आतापर्यंत आम्ही साथ दिलेली आहे. ती साथ देत असताना आम्ही कधी कुठच्या गोष्टींचा स्वार्थ ठेवला नाही, परंतु आज आम्हाला एकटं लढावं लागतंय. मी त्यांना एवढंच सांगेल की आतापर्यंत तुम्हाला साथ दिलेली आहे, आतापर्यंत तुम्हाला साथ दिलेली आहे, पण याच्या पुढे ज्याची साथ या रेल्वे इंजिनला असेल त्याला भविष्यात महाराष्ट्रामध्ये साथ या रायगड जिल्ह्यामध्ये असेल, एवढं मात्र लक्षात ठेवा. त्यामुळे मला जास्त काही बोलायचं नाहीये, कारण सगळे उमेदवार आपले मित्रच आहेत आणि माझी उमेदवारी भरत असताना मी कुठच्या नेत्याने उमेदवारी दिली म्हणून भरली नाही, तर माझ्या इथल्या प्रत्येक गावातील, मग किरवलीपासून वांगला असेल, सावरगाव असेल, प्रत्येक गावातील ज्येष्ठ ग्रामस्थ असतील, माझे मित्र असतील, अनेक पक्षांचे माझे सहकारी मित्र असतील, या सगळ्यांना विचारलेलं मी की बाबा निवडणुकीच्या दृष्टीने पहिलं पाऊल टाकतोय, टाकू की नको. मला सांगायला अभिमान वाटतो की नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव माझ्या सर्व पक्षातील सहकारी मित्रांनी सांगितलं की जितू पाटील, तू पंचायत समितीची निवडणूक लढली पाहिजे, पक्ष न बघता एक व्यक्ती म्हणून, हक्काचा माणूस म्हणून आतापर्यंत तू सगळ्यांना मदत केलेली आहे, सगळ्यांना सहकार्य केलेले आहे, आमच्या सर्वांची साथ ही तुझ्या पंचायत समितीच्या गणाच्या प्रियांका पाटील, आमच्या ताई, आमची ताई, आमची भगिनी आणि तुझी पत्नी हिच्या रेल्वे इंजिनच्या मागे असेल, असा त्यांचा ठाम एक मला विश्वास आणि त्यांनी मला एक प्रॉमिस केलेला आहे. त्यामुळे मला कुणावरती टीका करायची नाही आहे, परंतु भविष्यात जे काही करायचं आहे, जो शब्द द्यायचा आहे, आज पोद्दार संकुलामध्ये जे लाईटचं बिल भरावं लागतं, बऱ्याच वेळा आपला मीटर काढून नेलेला आहे. मी तुम्हाला शब्द देतो की ज्या दिवशी प्रियांका पाटील निवडून येईल त्या सहा महिन्यामध्ये येथे कोणालाही एक रुपया लाईट बिल भरावा लागणार नाही, कारण सोलर सिस्टीम माध्यमातून हे पूर्ण विजेचा जो काही भार आहे, पंपाचं जे काही काम आहे ते सोलर सिस्टीमच्या माध्यमातून करेल. तसेच माझ्या पंचायत समिती गणातील ज्या चार ग्रामपंचायत आहेत त्यांना बऱ्याच लोकांना मी आज मी खरं सांगेल की आज देवदर्शन केलं.
बोलो, बरेच जण बोलले एवढा प्रचार केला तरी परत देवांच्या पाया पडायला का आला? मी पहिले मतदार राजा तो माझा देव आहे, मी त्याचं दर्शन घेतलं आणि आज सगळ्या गावातील ग्रामस्थ जे देव देव ही देवता आहेत त्यांचे आशीर्वाद घेतले. का तर भविष्यात या मतदार राजाने माझ्यावरती विश्वास टाकून निवडून दिल्यानंतर मी दिलेला शब्द पूर्ण करण्याकरता मला ताकद दे, मला शक्ती दे, म्हणून मी आज दर्शन करायला आज सगळ्या गावातील प्रमुख देव देवस्थानमध्ये गेलेलो होतो. मी ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून माग पहिलेच सांगितलेलं की मी चार ग्रामपंचायतनं ॲम्ब्युलन्स देणार आहे. त्याच्या मागची पार्श्वभूमी आहे की मी जेव्हा मतदार राजांकडे जेव्हा गेलेलो याच्यापूर्वी देखील की बऱ्याच लोकांना ॲम्ब्युलन्स नसल्यामुळे जीव गमवावा लागला होता. मग कर्जतवरना बोलवा, मग नेरळवरना बोलवा, मग याची ओळख आहे का, मग पंचवीसशेच मागतोय, मग डेड बॉडी आणायला पाच हजार मागतोय. ही व्यथा आहे की नाही? ही व्यथा आहे की नाही? त्यामुळे माझा तुम्हाला शब्द आहे, ज्या दिवशी रेल्वे इंजिन पंचायत समिती गणामधून निवडून येईल त्या चारीच्या चारी ग्रामपंचायतनं ॲम्ब्युलन्स देण्याचं काम हे जितू पाटीलचं असेल, एवढं मात्र नक्की. अनेक आश्वासन आहेत, अनेक गोष्टी आहेत करण्यासारख्या, काही लोकांनी केल्या नाहीत. मला कुणावरती टीका करून पुढे जायचं नाहीये. मी काही प्रोफेशनल ठेकेदार नाही, कॉन्ट्रॅक्टर नाही, मी एक समाजसेवक प्रथम आहे. त्यामुळे मला राजकीय गोष्टी बोलण्यापेक्षा मला माझ्या जनतेने, मला अभिमान आहे की लोकांना भाड्याने माणसं बोलवावी लागतात, पण माझा प्रचार हा मतदारांनी केलेला आहे, माझ्या मित्रांनी केलेला आहे, माझ्या सहकाऱ्यांनी केलेला आहे, माझ्या गावातील ग्रामस्थांनी केलेला आहे, माझ्या प्रत्येक पंचक्रोशीतील तरुणांनी माझा प्रचार केलेला आहे. राजकीय कुठची पार्श्वभूमी नसणाऱ्या अनेक सहकाऱ्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून जे ऊर्जा देण्याचं काम मतदारांमध्ये केलेलं आहे ते मी आयुष्यभर कधी विसरणार नाही. आज निवडणूक तीन दिवसावरती ठेपलेली आहे, अनेक गोष्टींचा पाऊस पडेल. कारण का ते कॉन्ट्रॅक्टर आहेत, ठेकेदार आहेत, ते काही करू शकतात, परंतु पाच वर्ष ते तोंड दाखवणार नाहीत. मी मी प्रेम, माझं प्रेम हे तुमच्या माझं मस्तक हे मी प्रत्येक माता भगिनींच्या चरणी मी ठेवलेलं आहे, माझ्या प्रत्येक वयोवृद्ध माणसाच्या चरणी ठेवलेलं आहे. हे मस्तक ज्या चरणामध्ये ठेवलेलं आहे त्या चरणाचे मी आशीर्वाद घेतलेले आहेत. त्या प्रत्येकाला त्या प्रत्येकाला अभिमान वाटेल, त्या प्रत्येकाला स्वाभिमान वाटेल अशा प्रकारचं कार्य या रेल्वे इंजिनच्या माध्यमातून होईल, एवढं मात्र नक्की. बरेच जण बोलले फॉर्म भरणार की नाही, पुढे जाणार की नाही, मागे घेणार. आज बोलतायत रेसमध्ये एक नंबरला आहे, दोन नंबरला आहे. मी छोटंसं उदाहरण देईल की मी चेडोबा देवस्थानला पाया पडायला गेलो असताना माझ्या बॅनरवरती बघा एक नंबरचं स्टिकर लागलेलं आहे. पाहिलंय का स्टिकर लागलेलं आहे? पाहिलं ना एक नंबरचे? पहिला मला दोन नंबर दिलेला होता प्रशासनाने, बरोबर. ज्या दिवशी मी चेडोबा देवस्थानच्या इथे नतमस्तक झाल्यानंतर मला तिथल्या आदिवासी बांधवांचे काही प्रश्न होते, तोपर्यंत उमेदवारी अर्ज भरून दोन दिवस झालेले. त्यानंतर जेव्हा छाननी झाल्यानंतर मला एका अधिकाऱ्याचा फोन आला, जितू पाटील साहेब अभिनंदन, तुमचं कार्य सफल झालं, तुमचा आता नंबर चेंज झालेला आहे, तुम्ही आता किती नंबरला आहेत, किती नंबरला आहेत, किती नंबरला आहेत? हा कौल आपल्याला देवाने देखील दिलेला आहे, एवढं मात्र तुम्ही डोक्यात ठेवून द्या. ज्या जनतेच्या मनातील जो उमेदवार असतो, आज माझे पोस्टर, माझे स्टिकर, आज जिथे जिथे जाऊन स्टिकर आपण लावतोय त्याच्यावरती जाऊन लावतायत, ते स्टिकर फाडतायत, ते बॅनर फाडतायत. मी एवढंच सांगेन की तुम्ही भिंतीवरचा स्टिकर फाडू शकता, तुम्ही प्लास्टिकचा बॅनर फाडू शकता, पण जनतेच्या मनात बसलेलं रेल्वे इंजिन कसं काढू शकता याचं मला उत्तर द्या. त्यामुळे माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की मला जे काही करायचंय ते सगळ्यांना सोबत घेऊन करायचंय. आज बार्डी गावाच्या त्या रस्त्याचा प्रश्न असेल, रेल्वेला जो अटॅच झाला, किती रेल्वे प्रशासनाने त्रास दिला. बार्डीच्या ग्रामस्थांना विचारा की चोवीस तासामध्ये मी अधिकाऱ्यांना सांगितलं की तो रस्ता झाला नाही तर तुला खुर्ची तुझी तुला बसायला जागा मिळणार नाही, या प्रकारचा आवाज मी दिला आणि बार्डी गावाचा रस्ता जोडला गेला. किरी किरवली गावातील महिलांचा प्रश्न होता, त्यांनी बहिष्कार टाकलेला. मी बीडीओकडे घेऊन मी त्यांना म्हटलं तुम्हाला उद्या बीडीओकडे घेऊन जातो. माझ्या प्रचाराचा नारळ फुटलेला असताना मी फक्त आपले रमेश भाऊ सावंत आहेत त्यांचं घरच फक्त घेतलेलं सुरुवातीला, तो प्रचार सोडून मी डायरेक्ट बीडीओकडे त्या महिलांना घेऊन गेलो आणि आधीच सांगितलेलं की निवडणुकीपेक्षा मला माझ्या माता भगिनींचे, माझ्या जनतेचे प्रश्न महत्त्वाचे आहे. या पंचायत समितीमध्ये नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के महत्त्वाचा प्रश्न जो असेल तो पाणी प्रश्न असेल. देश स्वतंत्र झाल्यापासून आतापर्यंत लोक चंद्रावरती पाणी शोधतायत, परंतु माझ्या पंचायत समितीमधली माणसं आजही पाण्यासाठी वनवन फिरतायत. ही शोकांतिका आहे, ही मागच्या उमेदवारांची शोकांतिका आहे, यांना हद्दपार करण्याची वेळ आता नक्कीच आलेली आहे. त्यामुळे कुठेही हे न करता ते व्यक्तिगत गोष्टी सोडा, परंतु राजकारणामध्ये एखादा चांगला प्रभावी व्यक्ती बसला तर काम होतं आणि तो प्रभावीपणे काम करण्याची ताकद ही फक्त आणि फक्त आपल्या प्रियंका जितेंद्र पाटील या उमेदवाराच्या पाठीशी आहे, एवढं माझं मात्र नक्की ठाम विश्वास आहे. त्यामुळे आता भूक पण लागलेली आहे, जास्त काही बोलत नाही, परंतु माझी विरोधकांना एकच गोष्ट सा सांगणं आहे, मी आत्तापर्यंत निवडणूक ही अतिशय प्रेमाने जिंकत सगळ्यांच्या नतमस्तक होत मतदारांचे आशीर्वाद घेत चाललेलो आहे, परंतु माझ्या कुठच्याही गावातील कुठच्या बूथवरती प्रत्येक मतदाराला किंवा माझ्यासाठी काम करणाऱ्या माणसाला जर जरासा देखील टच किंवा आपण बोलतो ना, व्यत्यय आणण्याचा प्रयत्न केला, तर तुम्ही एवढं एक मात्र लक्षात ठेवा, हे नाव महाराष्ट्र निर्माण सेना आहे. ज्या पद्धतीने समुद्र शांत असतो ना, तो जर उथळला तर भले भले डोंगर देखील पोखरून काढतो, एवढं मात्र लक्षात घ्या. त्यामुळे माझ्यासाठी माझी जनता, माझे मतदार यांना जे काही करून द्यायचे त्याकरता मी ठामपणे उभा आहे. आतापर्यंत तुमच्या सगळ्या पक्षांना मी सहकार्य केलेलं आहे. यापुढे मला मतदारांचं सहकार्य आहे, अनेक मित्रांचं सहकार्य आहे, अनेक नातेवाईकांचं सहकार्य आहे, अनेक जनतेचे आशीर्वाद आहेत. हे आशीर्वाद घेऊन मी एक नंबरचं रेल्वे इंजिन, एक नंबरचं रेल्वे इंजिन एक नंबरला निवडून आणण्याकरता जनतेच्या रूपाने अहोरात्र मेहनत करत आहे. त्या मेहनतीला सगळ्यांनी साथ द्या, आशीर्वाद द्या. हे इंजिन जेव्हा जाईल तेव्हा सगळ्यांच्या आयुष्याचं कल्याणच होईल, एवढं मात्र सांगतो. आणि सात तारखेला रेल्वे इंजिन या चिन्हावरचं समोरचं बटन दाबून, खरं तर आपल्याकडे वरती जिल्हा परिषदला पाच उमेदवार आहेत आणि खाली तीन आहेत. पाच उमेदवारांपैकी तुम्हाला तर तुम्ही सुज्ञ आहात, आहात की नाही? जिल्हा परिषदच्या उमेदवाराला मतदान करूनच खालचं किती नंबरचं बटन दाबायचं आहे? किती नंबरचं? आपली निशाणी कोणती? आवाज जोरात पाहिजे, भूक लागली आहे का? कोणती कोणती? धावणार का? पळणार का? धन्यवाद. मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि सात तारखेला एक नंबर समोरचं रेल्वे इंजिनचं बटन दाबून भरघोस मताने रेल्वे इंजिन या निशाणीला, अर्थात माझ्या पत्नी प्रियंका जितेंद्र पाटीलला विजयी करा, एवढंच तुमच्या समोर साकडं घालतो आणि आपल्या सर्वांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू दे. नक्कीच विजयी झाल्यानंतर तुमचा शब्द, तुमचा विश्वास, तुमचं कुठच्याही प्रकारचं कार्य हे फेल घालवणार नाही किंवा तुमचा भ्रमनिरास होईल असं कुठचंही कार्य माझ्या हातून होणार नाही. तुमच्या.